नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. Akshay जेव्हा रमाच्या फोटो फंक्शनमध्ये असते तेव्हा Reva ला विचारतो की rama आपल्या या फॅमिली फोटोच्या फंक्शनमध्ये काय करते आणि असा कोणता फंक्शन होता की Reva तुलासुद्धा तो आठवत नाही. तेव्हा आता Reva ला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. Reva म्हणते की खरंच मलासुद्धा माहिती नाही की हा फंक्शन कोणता होता. आणि तेवढ्यात सीमा दरवाज्यात येते आणि त्या दोघांचे बोलणे ती ऐकते आणि Reva ला म्हणते की काय ग Reva, तुला सुद्धा आठवत नाही का? अगं पार्थ आणि ताराला सांभाळण्यासाठी रमाला आपण आपल्या घरात ठेवले होते. तेव्हा Akshay म्हणतो की अच्छा, म्हणजे त्यांना सांभाळण्यासाठी तिला या घरात ठेवले होते. तेव्हा सीमा म्हणते की हो, Reva या घरात सतत असायची म्हणून तिची मैत्रीण म्हणून ती सुद्धा आपल्या घरात कायम Reva सोबत असायची. तेव्हा आपल्याला समजले होते की तिला पैशांची खरंच खूप गरज आहे आणि कामाची सुद्धा. आणि त्यानंतर आणखीन एक गोष्ट कळली की तिला लहान मूल तर खूप छान सांभाळता येतात, म्हणून तेव्हा तिला आपल्या घरात ठेवून घेतले होते. हे Reva, तू ते सांगितले नाही का त्याला? तेव्हा Reva म्हणते की हो, मी विसरलेच होते आणि मी पण वेडी आहेस. सीमा म्हणते की हो, ते तर आहेच. तेव्हा Akshay म्हणतो की आई काय बोलतेस? तर सीमा म्हणते की नाही रे, मस्करी करतेस. आणि हे बघ, आपण पिकनिकला गेलो होतो आणि तेथे गेल्यानंतर आपण खूप मज्जा केली होती आणि तेथे मी रमाची परीक्षासुद्धा घेतली होती. Akshay म्हणतो की काय, तू सुद्धा परीक्षा घेतली होती? तेव्हा सीमा म्हणते की अरे, मी तिला असे विचारले होते की लहान मुलांना सांभाळताना काय काय करावे लागतात, तर तिने अगदी अचूक व्यवस्थित उत्तर दिली आणि त्यात ती पाससुद्धा झाली. खरंच rama खूपच हुशार आहे, असे Reva कडे बघत सीमा बोलते. तर Akshay ला हसू येते. Akshay म्हणतो की हो, म्हणजे यावरून मला मागच्या 2 वर्षात असे म्हणजे जे काही मला आठवत नाही त्या 2 वर्षात rama आपल्या घरात होती म्हणूनच ती माझ्याशी इतक्या हक्काने वागते. तेव्हा Reva म्हणते की अगदी तसे नाही, कारण गरज आपल्याला सुद्धा होती आणि गरज तिला सुद्धा होती म्हणून ती आपल्याकडे काम करत होती, पण ती फॅमिली मेंबर वगैरे असे काही नाही. तर सीमा Reva कडेच पाहत असते. तेव्हा सीमा लगेच म्हणते की नाही, म्हणजे आमच्या मुकादमांच्या फॅमिलीमध्ये जो कोणी येतो तर त्याला आम्ही आमचा फॅमिली मेंबरच बनवतो आणि त्यांना आम्ही घरात सुद्धा ठेवून घेतो आणि हो, ते जर आमच्याशी चांगले वागले तरच, आणि Reva जर का ते वाईट वागले तर त्यांना आद्दलसुद्धा आम्ही घडवतो. Reva ची तर बोलती बंदच होते. तेव्हा Akshay सुद्धा हसून म्हणतो की हो, अगदी खरे आहे Reva. आणि त्या फोटोकडे पाहत तो आईला म्हणतो की खरंच आई, या मागच्या 2 वर्षात जे काही घटना घडल्या त्या खरंच मला काहीच कशा आठवत नाही आणि केव्हा त्या आठवतील देवच जाणे. तर सीमा लगेच, जोपर्यंत तू प्रयत्न करशील तोपर्यंत तुला काही आठवणार नाही आणि डॉक्टरांनी तुला काय सांगितले होते की टेन्शन घ्यायचे नाही, आणि तुला त्रास होईल, त्यामुळे असे फोटो वगैरे तू बघू नकोस. आठवेल तुला सर्व काही आठवेल, पण जरा वेळ दे आणि जेव्हा सर्व आठवेल तेव्हा कोण कसे आहे हे सुद्धा तुला कळेल, असे ती Reva कडे पाहत बोलते. Akshay Reva कडे बघून हसतो तर Reva सुद्धा हसण्याचे नाटक करते. त्यानंतर इकडे मंगळागौरीची मस्त अशी कावेरीने व्यवस्थित पूजेची तयारी केलेली असते. सर्व व्यवस्थित डेकोरेशन सुद्धा झालेले असते आणि पंकज काका हे अनाऊन्स करून सांगत असतात की हॅलो हॅलो, सर्व बायकांसाठी माईकची आणि साऊंडची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे आणि गाणाऱ्या कोण आहेत तर मंगला मावशी म्हणतात की ह्या. तर पंकज काका म्हणतात की मंगले तू मात्र गाऊ नकोस. तर मंगला मावशी विचारते की का? पंकज काका म्हणतात की अगं कान फुटतील बाकी काही नाही. तर मंगला मावशीला चीड येते आणि काका बाहेर निघून जातात. तुमचे चालून दे असे बोलून सर्वजणी खूप खुश होतात. तर काही मैत्रिणी विचारतात की अहो मावशी rama कुठे आहे? मावशी म्हणते की हो आहे ना, तयार होण्यासाठी गेली. तर तेथील एक मैत्रीण म्हणते की मुकदमांची सून म्हणजे तिचा नट्टाफट्टा तर असणारच. कावेरी म्हणते की नाही ग, आपलीच मुलगी आहे ती आणि अजून तिचे पायसुद्धा जमिनीवरच आहेत. तेव्हा दुसऱ्या मावशी म्हणतात की हो हे मात्र खरं आहे, कारण मुलींना श्रीमंताच्या घरची हवा लागली तर बघायलाच नको. तेव्हा मंगला मावशी म्हणते की नाही, आमची rama अगदी तशी नाही. आणि तेवढ्यात rama येते. तर मंगला मावशी खुश होऊन म्हणते की हो आमची rama मात्र आली. तेव्हा Ramaला बघून मैत्रिणी तिला घट्ट मिठी मारतात आणि खरंच तू खूप सुंदर दिसते असे म्हणतात. तर Ramaसुद्धा त्यांना म्हणते की हो तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसतात. Ramaला बघून सर्वांना खूप आनंद होतो. तर त्यातील एक मावशी विचारतात की काय ग rama, काय हा मुकदमांचा तोरा आणि आता गुड न्यूज मात्र कधी देणार? तेव्हा मंगला मावशी म्हणते की अगोदर आपण खेळ खेळूयात आणि मग गुड न्यूज देऊयात. तर सर्वांना गोड हसू येते. तेव्हा कावेरी म्हणते की चला आता मंगळागौर खेळूयात आणि रमे चला सगळ्यांनी. तर Ramaसुद्धा खुश होऊन म्हणते की चला. तेव्हा मस्त मंगळागौरीच्या कार्यक्रमाला सुरुवात होती आणि सर्वजण एकमेकींबरोबर फुगड्या खेळू लागतात, नाचगाणी सुरू होतात आणि झिम्मा खेळूयात ही सर्व गाणी सर्वजणी एकत्र एका तालात म्हणू लागतात. Ramaसुद्धा खूप छान प्रकारे फुगड्या खेळत असते आणि त्या गाण्यावर सूप हातामध्ये घेऊन नाचत असते. सर्वजणी खूप अगदी खुश असतात आणि rama कावेरीला चक्क प्रेमाची मिठी मारते. कावेरीला सुद्धा खूप आनंद होतो आणि त्यानंतर सर्व ही गाण्यांना सुरुवात होऊन सर्वजणी डान्स करत असतात. त्यानंतर इकडे मुकदमांच्या घरी Akshay विचारत असतो तर आजी आणि Reva तेथेच असतात. आजी Akshayला म्हणते की अरे Akshay, कसला इतका विचार करतोस? तेव्हा Akshay म्हणतो की आजी मी तर फार बेचैन होतो, मला अशा घटना अशा तुकड्या तुकड्यात आठवतात पण पूर्णपणे काही मात्र आठवत नाही, मी खूप काही विसरलो. तेव्हा आजी म्हणते की अरे Akshay, मग कशाला इतका त्रास करून घेतोस? तेव्हा Akshay म्हणतो की ते सुद्धा मला नाही जमत आणि मला असे काही घटना फ्लॅशेसमध्ये आठवतात पण पुढे काय घडले ते मात्र काहीच आठवत नाही. आत्ता नेमकं काय होते की ती rama आपल्याकडे कामाला आहे ना, ती जर माझ्या सतत आजूबाजूला असते असा मला त्रास होतो. मला असे वाटतं की आमचे काहीतरी कनेक्शन आहे असे. आमचे काही बिनसले होते का? आमची भांडणं, आमच्यात काही वाद झाली होती का? आम्ही काही बोललो होतो का? असे सतत मला आठवत राहते आणि वाटत सुद्धा असते. Reva ला मात्र खूप राग येतो. त्यानंतर इकडे rama ही आपल्या सर्व मैत्रिणींबरोबर डान्स करत गाणी म्हणत असते, खूप खुश असते. तर इकडे Reva Akshay ला म्हणते की काय रे Akshay, तुला तिच्याशिवाय काही सुचत नाही का? तेव्हा Akshay Reva ला म्हणतो की एक मिनिट, मला आजीकडून काहीतरी माहिती मिळेल, तू प्लीज मला आजीला काहीतरी विचारून दे. आजी तूच सांग मला की मला असे काही आठवत नाही, तूच मला मदत कर की असे काहीतरी सांग की नक्की मला ते आठवेन. खरंच मला काहीही आठवत नाही आणि या सर्व गोष्टीचा खूप मला त्रास होतो. तेव्हा आजी म्हणते की अरे Akshay, कसे आहे की प्रत्येक माणसाच्या दोन बाजू असतात, चांगली आणि एक वाईट. तर मला असे सुद्धा म्हणायचे नाही की rama वाईट आहे म्हणून, rama सुद्धा चांगलीच आहे. हेच बघ ना की ती अर्थाला किती छान सांभाळते, आपल्या घरातील काम सर्व ती व्यवस्थित करते, पण तरी सुद्धा तिच्या आणि तुझे कधीही पटलेले नाही. तू कधीही तिचा आदर केलेला नाही, तुझ्या मनात सतत तिच्याविषयी रागच असायचा, हो की नाही Reva? तर Reva म्हणते की आई आजी, मी तरी आता काय बोलणार, माझीच मैत्रीण आहे, मी तिला सुद्धा खूप समजावले पण ती तर ऐकत नाही आणि हा सुद्धा आता काही ऐकायला तयार नाही. तेव्हा Akshay म्हणतो की हे सर्व बरोबर आहे, पण ती आजूबाजूला असताना मला इतका त्रास का होतो, सतत असे का वाटतं की नक्की काहीतरी आहे म्हणून. त्यानंतर इकडे rama ही मस्त पोरी पिंगा ग पोरी पिंगा या गाण्यावर मैत्रिणीबरोबर डान्स करत असते, अगदी खुश असतात सर्वजणी. तर इकडे Akshay Reva ला विचारतो की मला हे सर्व तिलाच विचारायचे आणि ती आहे तरी कुठे? तर Reva म्हणते की ती आज आलेली नाही, आज तिच्या घरी मंगळागौर आहे म्हणून ती नाही आली. तेव्हा Akshay म्हणतो की काय मंगळागौर, तिचे लग्न झालेले आहे का? तर Reva म्हणते की अरे Akshay, त्यांच्या वस्तीतील बायका एकत्र मिळून मंगळागौर साजरी करतात आणि संधी मिळाल्या मिळाल्या ही मात्र पळत असते, त्यामुळे ती आत्ता सुद्धा हे घर सोडून पळाली. तेव्हा सर्व खेळ खेळून झाल्यानंतर सर्वजण एकत्र बसतात. तर कावेरी सर्वांना सांगत असते की आपल्याला मंगळागौरीबद्दलची माहिती तर सर्वांना माहितीच असेल, कसे की नुकतंच लग्न झालेल्या मुलींसाठी हा मंगळागौरीचा सण अत्यंत महत्त्वाचा असतो. मंगळागौर म्हणजे काय की सर्वांचं कल्याण व्हावे आणि सर्वांच्या आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावे म्हणून ही पूजा करतात. आणि जिचे नुकतेच लग्न झालेले आहे ती माहेरी येते आणि ती मंगळागौर पूजते. हे 5 वर्षाचे व्रत असते. घरातील सर्वजण हा सण साजरा करण्यासाठी अगदी आतुर झालेले असतात. पाऊस पडतो आणि रंगीबेरंगी ही झाडे उमलतात. प्रकृतीचे एक रूप म्हणजे गौरी आणि फुला पानांनी सजलेली ही गौरी तर ती खरंच प्रसन्न असते. आणि ह्या सवासणी असतात ना, तर त्या आपल्याला हवे तसे वेगवेगळे प्रकारचे दागिने घालतात, गजरा माळतात, खूप छान साड्या नेसतात आणि याची पूजा करतात. ही तर खरी निसर्गाची पूजा. पाऊस पडल्यानंतर सृष्टी ही खरंच फुलून जाते, आनंदित होते सर्व. शेतकरी पेरणी करतात आणि त्या पेरणीतून सुंदर असा अंकुर जन्माला येतो आणि अशाच बीज अंकुराची पूजा ह्या सर्व माहेरवासनी करतात, नाचतात, गातात, रात्रभर मस्त मज्जा चाललेली असते. हे खेळ खेळतात. सासरची सर्व सुखदुःखे आपल्या गाण्यातून आणि या उखाण्यातून मांडतात. तर लगेच तेथील रमाची एक मैत्रीण म्हणते, चारोळीचे उखाणे ते. तर कावेरी म्हणते की नाही नाही, नुसते उखाणे नाही, पूर्वी तर बायका 20-20 ओवींचे उखाणे घ्यायचे, नवऱ्याचं नाव मात्र सर्वात शेवटी. वेगवेगळी सुखदुःखे त्यात मांडतात आणि सासरच्या, माहेरच्या आणि नवऱ्याच्या स्वभावाची विनोदी शब्द यामध्ये मांडतात आणि ह्या बायका खरंच पटकन असा हा उखाणा घेतात. rama, तुला माहिती आहे का, तुझ्या ह्या मंगला मावशीला सुद्धा खूप मोठा उखाणा घेता येतो. तेव्हा मंगला मावशी म्हणते की कावेरी अगं तू पण काय. तेव्हा rama म्हणते की अय्या मला खरंच माहिती नव्हते आणि मावशी होऊनच जाऊन दे एक उखाणा. तेव्हा कावेरी म्हणते की अगं मंगला घे की एखादा उखाणा. तर मंगला मावशी म्हणते की काय, कशाला उगाचच. तर सर्वजणी मंगला मावशीला उखाणा घेण्यासाठी आग्रह करत असतात. तेव्हा मंगला मावशी उखाणा घेण्यासाठी तयार होते आणि लगेच म्हणते की घरात घर मातीचे घर, एवढ्यात आली पावसाची सर, घर लागले गळायला आणि सासू लागली बोंबलायला, सासूची मोडली पाठ आणि तिचं वयवर्ष 60, नंदेचं सासरी पटेना, माहेरचा पाय मात्र निघेना, अगं बाई चला करा घाई करा घाई, कारण आमच्या नळाला एक तासच पाणी बाई, आसरू आठवते गाव, दारूच्या बाटलीत आमचे पंकजराव. तर सर्वांना अगदी गोड हसू येते आणि पंकज काका मात्र चोरून मंगला मावशीचा हा उखाणा ऐकत असतात. पंकज काकांना नंतर खूप राग येतो आणि तू भेटच मंगले, नंतर बघतो मी तुला. तेव्हा रमाची दुसरी मैत्रीण उखाणा घेते की भाजीत भाजी मेथीची, rama अक्षयरावांच्या प्रीतीची. तेव्हा एक एक बायका खूप खुश होऊन उखाणा घेत असतात आणि सर्वजणींना तो उखाणा आवडून त्या टाळ्या वाजवत असतात. तर इकडे Akshay म्हणतो मी तिकडे जातो आणि तिलाही सर्व विचारतो, कारण मला खरंच खूप अस्वस्थ होतो, मी जातोच आता. तर लगेच आजी म्हणते की काय रे, अरे तुला तिचे घर तरी माहिती आहे का? तर Akshay म्हणतो की हो मला माहिती आहे, माहिती आहे की एकदा मी तिच्या घरी सिलेंडर देण्यासाठी गेलो होतो, मला आठवते ते, नाहीच मी तिला तिच्या घरी जाऊनच विचारतो. तर हे ऐकल्यानंतर आजी आणि Reva ला मात्र धक्का बसतो आणि Akshay निघून जातो. तर आजी लगेच Reva ला म्हणते की अगं Reva, तो निघून गेला, आडव त्याला, तिकडे जर तो गेला तर पंचायत होईल, गडबड होईल सर्व, त्या वस्तीतील बायका याला जावई बापू काहीतरी असे म्हणतील आणि नक्की गोंधळ निर्माण होईल, जा आडव त्याला. तर Reva म्हणते की आई आजी बघितलेस का, तुमचेच तो काही ऐकत नाही, माझे तरी काय ऐकणार. तेव्हा आजी म्हणते की अगं मूर्ख मुली, rama तिकडे सवासीन म्हणून गेलेली आहे, शिवाय ते rama Akshay काहीतरी लिहिलेले मंगळसूत्राती तिकडे मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी घालायला घेऊन गेली, जा लवकर. तर Reva म्हणते की सिरियसली आई आजी, घरात इतके सर्व घडत असताना तिला तिकडे कसे जावेसे वाटले? आणि Reva रागरागाने उठते आणि जायला निघते. तेव्हा इकडे उखाण्याचा मस्त कार्यक्रम हा रंगलेला असतो. खरंच काही बायका खूप छान उखाणे घेत असतात की शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि शंकररावांचे नाव घेते तुमचा मान राखून. सर्वजणी अगदी खुश होऊन टाळ्या वाजवत असतात आणि अगदी खुशच असतात. तर दुसऱ्या मावशी घेतात की चांदीच्या ताटात सोन्याची नाणी आणि प्रमोद रावांचे नाव घेते रमाच्या मंगळागौरीच्या वेळी. तेव्हा सर्वजणी टाळ्या वाजवतात आणि आता मंगळामावशी दुसऱ्या मैत्रिणीला म्हणते की आता तू घे. मैत्रीणसुद्धा छान उखाणा घेते आणि नंतर रमावर वेळ येते. मंगला मावशी म्हणते की rama आता तू उखाणा घे. रमाची मैत्रीणसुद्धा म्हणते की rama तू सुद्धा आता एखादा साजूक असा उखाणा घे. तेव्हा सर्वांचे ऐकून rama म्हणते की ठीक आहे, घेते बाई मी छोटासा उखाणा. मैत्रिणी म्हणतात की नाही, अगदी मोठा उखाणा घ्यायचा. तेव्हा rama छान उखाणा घेते की दोन विरुद्ध टोकांची बांधली जोडी, मिरचीच्या ठेच्याला आली मुरांब्याची गोडी, हाताची जिथे होती उशी आणि अस्वस्थ मिठी सोडावी कशी, मनातले सांगते की आज श्वास रोखून Akshay रावांसाठी देईन आयुष्य झोकून. तेव्हा Akshay रमाच्या मागून आलेला असतो आणि हा रमाने घेतलेला उखाणा तो जेव्हा ऐकतो तेव्हा त्याला लगेच चक्कर येते आणि काही आठवत असते, परंतु तो लगेच खाली पडतो. मंगला मावशीचे मात्र अक्षयकडे लक्ष जाते. मंगला मावशी जोरात ओरडते की जावई बापू, तर सर्वजणी खूप लगेच अक्षयकडे पाहत असतात. रमाला तर धक्काच बसतो. तेव्हा rama मंगला मावशी हे अक्षयजवळ धावतात. तर कावेरी काही मैत्रिणींना समजावून सांगत असते की आरडाओरडा करू नका, जावई बापू म्हणू नका. तेवढ्यात मग rama ही काकांना पाणी आणण्यासाठी सांगते, तर काका धावतच पाणी घेऊन येतात. मंगला मावशी म्हणत असते की जावई बापू उठा, काय झाले तुम्हाला? तेव्हा rama मंगला मावशीला खुणावते की जावई बापू म्हणू नकोस. तर इकडे कावेरी सुद्धा जे काही घडलेला प्रकार आहे तो सर्व बायकांना सांगत असते. काका म्हणत असतात की Akshay साहेब, ओ Akshay साहेब. तर rama अक्षयच्या तोंडावर पाणी टाकते. तेव्हा काका अक्षयला उचलतात आणि तेथे मस्त खुर्चीवर ठेवतात. कावेरी त्या बायकांना सांगते की तुम्ही येथेच थांबा, मी आले. तर इकडे Akshay तेथे खुर्चीवर बसतो आणि त्याला पाणी प्यायला देत असतात. तर rama तेवढ्यात आपले जे rama आणि Akshay नावाचे मणिमंगळसूत्र असते ते लपवते. rama आपला पदर आडवा धरून विचारते की तुम्ही इथे काय करता? तर Akshay काकांना म्हणतो की तुम्ही कोण? तर काका म्हणतात की मी रमाचा काका पंकज. तेव्हा Akshay मावशीकडे पाहत असतो. तर मंगला मावशी म्हणते की मी मंगल मावशी, रमाची मावशी. तेव्हा कावेरी हात जोडून म्हणते की मी रमाची आई. तेव्हा rama विचारते की तुम्ही इथे काय करता? तर Akshay म्हणतो की rama मला तुझ्याशी जरा बोलायचे. rama म्हणते की माझ्याशी? rama खूप घाबरते आणि मनात म्हणते की अरे देवा, यांना नेमकं माझ्याशी काय बोलायचे असेल, यांना काही आठवते का? तेव्हा rama विचारात पडते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay आणि rama तेथेच असतात. तर त्यातील एक मावशी म्हणतात की जावई बापू आता तरी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर Akshay वळून मागे पाहत असतो. तेव्हा rama त्या काकूंना म्हणते की काकू तुम्ही तरी काय? तर त्या निघून जातात. तर rama म्हणते की चला मी तुम्हाला सोडते. तेव्हा Akshay म्हणतो की एक मिनिट, त्या मला काय म्हटलं की जावई बापू? rama म्हणते की त्यांनी फक्त गंमत केली तुमची, त्यात काय इतके? Akshay म्हणतो की गंमतच करायची होती तर कुठल्या तरी वेगळ्या नावाने त्यांनी हाक मारली असती, जावई बापू काय? तर rama म्हणते की तुम्हाला ते कळायला हवे, तुम्हाला त्या जावई बापू का म्हणतात ते. Akshay म्हणतो की म्हणजे काय? तर rama म्हणते की म्हणजे काय, की तुम्ही त्यांचे जावई बापू आहात म्हणूनच त्या तुम्हाला म्हटल्यात. आणि आपल्या गळ्यातील मंगळसूत्र ती Akshay ला दाखवते, यावरती काय लिहिले rama आणि Akshay आणि हेच खरे आहे. तेव्हा Akshay रमाकडेच पाहत असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.